प्रत्येक महिन्याला शिवरात्री येते, परंतु सर्वात महत्त्वाची महाशिवरात्री ही वर्षातून एकदा येते आणि अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी बरेचसे देवालय हे सजवले जातात. तर आमच्या मालेगावमधील जे चर्चगेटजवळ मोठं भव्य असं मंदिर आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा अशा प्रकारे सजवलं गेलं आणि बघू शकता अशा प्रकारे ही मी रांगोळी काढलेली आहे. तर माझ्यासारखं जसं बऱ्याच जणांनी या ठिकाणी येऊन रांगोळ्या काढलेल्या आहेत, तर तुम्ही बघालच आणि आम्ही कशा प्रकारे हा दिवस साजरा केलेला आहे, बरीचशी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर साधारणतः आम्ही 9:30-10 नंतरच या ठिकाणी आलो आणि अशा प्रकारे बऱ्याच जणांनी मिळून रांगोळ्या वगैरे काढल्या आणि जे सेवा नेहमी करतात म्हणजे बघा ह्या ताई आहेत आणि आमच्याच कॉलनीतले ह्या माझ्या मैत्रिणीसुद्धा आहेत. तर आम्ही असे मागच्या शिवरात्रीलासुद्धा आलो होतो आणि ह्या शिवरात्रीलासुद्धा आलो, म्हणजे आदल्या दिवशी, आणि अशा प्रकारे यांनी स्वच्छता केली आणि त्याच्यानंतर रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. तर सेवा म्हणून बरेचसे जण अशा देवालयांमध्ये येतात आणि तिथून स्वच्छता करणं म्हणा किंवा झाडझूड करणं या सर्व काही गोष्टी करत असतात. महाशिवरात्री हा मोठा पर्व आहे आणि शिवजी आणि पार्वती यांची मिलनभेटसुद्धा आहे. तर हा दिवस आपण लग्न दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो. तर बऱ्याचशा देवालयांमध्ये रात्रीच्या वेळेस आरती वगैरे केली जाते. तर आपण तसं बघूच आम्ही केव्हा आलो आणि कसा त्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीचा दिवस कसा होता आणि मी स्वतःसुद्धा घरी पूजा कशा प्रकारे केलेली आहेच. तर बघा रात्रीचा प्रहर होता आणि अशा प्रकारे आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे 1 तास तरी थांबलो असो आणि अशा प्रकारे रांगोळ्या वगैरे काढल्या, थोडं बसलो आणि त्याच्यानंतरच घरी गेलेलो आहोत. तर खरंच रात्र जरी होती परंतु आपण जेव्हा अशा काही गोष्टी करतो ना तर तेव्हा आपल्याला रात्रसुद्धा आठवत नाही. आणि हे मंदिर जे आहे तर मेन रोडवर आहे, तर या ठिकाणी बरीचशी गर्दीसुद्धा असते, तर साधारणतः नेहमीच असते, परंतु अशा सणासुदीच्या दिवसांमध्येच माझं खरं येणं होतं. दिवे वगैरे लावणे किंवा दर्शनाला येणे रोज तर काही जमत नाही, पण म्हटलं चला मागच्या वर्षी आपण आलो होतो तर ह्या वर्षीसुद्धा जाऊन थोडीफार सेवा करूया, तर हा एक आनंदच असतो आपला. तर अशा प्रकारे आलो आणि आम्ही थोडीफार इथे मदत केलेली आहे.
पूर्वी या ठिकाणी फक्त हनुमानजींचं मंदिर होतं, परंतु त्याच्यानंतर कालांतराने या ठिकाणी शनिदेवांचं मंदिर आलं आणि त्याच्यानंतर शिवबाबांचं आलं. तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप या ठिकाणी तिन्ही मंदिरं आली आणि उंबराचं असं मोठं झाड आहे म्हणून दत्तांची मूर्ती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. तर अशा प्रकारे आमची ही सेवा सुरू होती. तर मी काही आधी तुम्हाला रांगोळ्या दाखवल्या, त्याच्यानंतर आम्ही अशा प्रकारे आधी केलं होतं. तर हा महाशिवरात्रीचा दिवस उगवलेला आहे आणि सर्वप्रथम आज अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून सर्व कामं करायची होती, कारण आज महाशिवरात्री जरी असली तरी अन्नपूर्णा मातेची पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं होतं. तर सकाळी सकाळी गॅसचं पूजन, देवांचं पूजन, तुळशीचं पूजन आणि अंगणामध्ये रांगोळी काढणे, फरशी वगैरे पुसणे या सर्व काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सकाळची ही सुरुवात होती पूजेची. तर सण वगैरे असला तर मी छान असा गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ वगैरे रात्री धुतलेला असतो आणि सकाळी अशा प्रकारे त्यांचं दर्शन घेऊन आणि पूजाविधी करून मगच स्वयंपाक म्हणा, चहा, दूध अशा काही गोष्टी करत असते. आणि अगदी बघा, आपण गॅस ओट्यावर अशा प्रकारे जर दिवा प्रज्वलित केला, धूप जरी लावलं आणि एखादं फूल जरी ठेवलं तरी आपल्या मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटत असतं. त्याच्यानंतर देवांची देवपूजा करायची होती. तर अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे. तर मी बऱ्याचदा गॅस ओट्यावर तुम्ही बघितलं असेल गूळ किंवा साखरसुद्धा ठेवत असते, कारण अन्नपूर्णा मातेला आपण प्रसाद म्हणून आपण ते अर्पण करू शकतो किंवा ठेवू शकतो. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. तर आज बघा पंचामृत न बनवता मी अशा प्रकारे पंचवस्तू घेऊन त्यांचा अभिषेक शिवपिंडीला, अन्नपूर्णा मातेलासुद्धा घालणार आहे. तर बघा एका मी ताम्हणात म्हणजे डिशमध्ये अशा प्रकारे शिवभगवानांची पिंडी आणि अन्नपूर्णा मातेचं इथे मूर्ती घेतलेली आहे. आणि सकाळची म्हणजे देवांची देवपूजा झाली. सर्वप्रथम बाप्पांना नमस्कार करूनच मग आपण आपल्या पूजेची सुरुवात करत असतो. तर अशा प्रकारे मी कच्चं दूध आणि दही, साखर, मध आणि तूप यांचा अभिषेक घालणार आहे. तर सर्वप्रथम मी शिवपिंडीच्या अशा प्रकारे पूजन केलेलं आहे. तर बघा आपल्यापैकी बरेचसे जण या आजच्या या दिवसाला किंवा श्रावण महिन्यामध्ये म्हणा किंवा बऱ्याचदा शिवलीला अमृतचं वाचन करत असतात किंवा शिवमहिमम स्तोत्राचं पठण करत असतात, रुद्र अभिषेकसुद्धा करतात. तर मी रुद्र अभिषेक जो आहे तो नंतर सायंकाळी करणार आहे, कारण कसे सकाळी मला थोडं बाहेरगावी जायचं होतं आणि त्याच्यामुळे सकाळची माझी ही पूजा अशा प्रकारे केलेली आहे. तसं पाहता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी 4 प्रहरामध्ये ही पूजा करायची असते. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी तशा प्रकारे ती केलेलीसुद्धा असेलच. तर मला पण जसे जमली मी त्याप्रमाणेच केलेली आहे, कारण बघा हा पर्व जरी मोठा आहे तरी आपण नेहमी सेवा करतो, पण आजच्या या दिवसालासुद्धा खूप महत्त्व असल्यामुळे आपण बऱ्याचशा सेवा या दिवशी करतो. तर अशा प्रकारे शिवपिंडीचं जे आहे मी पूजन करायला सुरुवात केलेली आहे.
तसं म्हटलं तर मला अन्नपूर्णा मातेची सेवा करायला खूप आवडतं. तर मी शुक्रवारी जे वैभवलक्ष्मी मातेचे उपवास करते, तर त्यावेळेस अन्नपूर्णा मातेला आवर्जून अभिषेक घालणे किंवा तांदळाचं मातेवर उधळण करणे आणि तिची विधीनुसार पूजा करणे आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण अशा बऱ्याचशा काही गोष्टी ज्या करत असते. आणि खरंच यातूनच आनंद हा मिळत असतो. आपण कुठलाही सण आला किंवा उपवास आले तर आपण देवांच्या सानिध्यात राहून अशा प्रकारे पूजाविधी जर केली तर तेवढा वेळ आपला त्याच्यामध्ये जातो आणि आपल्याकडून सेवा तर होतेच, पण मनामध्ये कुठलेही विचार न येता आपण त्या पूजेमध्ये मग्न असतो आणि खरंच हे खूप छान आहे. तुम्हाला स्तोत्र येत नसेल किंवा मंत्रसुद्धा येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि आपली ही सेवा सुरू करत राहा. म्हणजे यानेसुद्धा आपल्या मनाला शांती समाधान लागतंच आणि आपल्या घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न राहतं आणि कुठलेही विचार आपल्या मनामध्ये येत नाही आणि सेवाही अगदी छान प्रकारे होत असते. तर तसंच मी करत असते, कारण मला जेवढं जमतं तेवढं मी करते आणि जे आपल्याला आलंच नाही तर ते मोबाईलला लावून द्यायचं आणि आपली ही सेवा सुरूच ठेवायची. तर यानेसुद्धा आपल्याला भगवंताच्या सानिध्यात राहून खूप छान वाटत असतं. तर बघा, अशी साधी सोपी ही पूजा मी घरी केलेली आहे. तर साधारणतः मी बऱ्याचदा मंदिरांमध्ये एवढं काही करत नाही, जाऊन दर्शन घेते आणि तिथे थोडंफार काही पूजेचं साहित्य घेऊन गेली म्हणजे पूजा करते आणि जास्तीत जास्त घरामध्येच करत असते, कारण गर्दी असते मंदिरांमध्ये आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला तेवढा वेळ ते देऊ शकत नाही आणि कमी वेळामध्ये आपल्याला आपली ही पूजा पूर्ण करायची असते आणि शक्य होत नाही. तर त्याच्यामुळे आपण घरी आपल्या मनाला वाटेल त्या गोष्टी करून अशा प्रकारे सागर संगती पूजा करू शकतो, परंतु मंदिरामध्ये आपल्याला कमी वेळातच ती करावी लागते. आणि अशा प्रकारे माझी सकाळची पूजा झाली. त्याच्यानंतर दुपारी आम्ही ज्यावेळेस निघालो तर बघा, जाताना मला फार अशी गर्दी दिसली. तर ह्या ठिकाणीसुद्धा शिवपिंडी आहे आणि मोठं हे मंदिर आहे, तर अजंगला आहे. तर नामपूरला जाताना आम्हाला हे मंदिर लागलं. तर म्हटलं जाताना बघा किती गर्दी आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही परत आलो ना तर त्यावेळेस गाडी काढायलासुद्धा जागा नव्हती, एवढी भव्य गर्दी होती. आणि खरंच जसं काही जत्रा वगैरे असते ना तशा प्रकारचा हा म्हणजे पूर्ण परिसर झालेला होता, एवढी गर्दी होती. जे खेडोपाडी जे लोक आहेत आणि जास्त करून भिल समाजाचे लोक या पूजेमध्ये येतात आणि महाशिवरात्रीला अशा प्रकारे ते गर्दी करतात. तर पूर्ण रोड जो आहे तो लोकांनी अशा प्रकारे वेटलेला होता, एवढी गर्दी होती. दुकानं तर तुम्ही बघालच किती दुकानं आहे. या दुकानांमुळे सुद्धा मंदिर हे दिसत नव्हतं, कारण मंदिरसुद्धा झाकल्या गेलेलं होतं, एवढीही गर्दी होती. तर बघा, महाशिवरात्री इतकी मोठी आहे तर प्रत्येक खेडोपाडी आता मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. मंदिरंसुद्धा अगदी छान प्रकारे सजवले जातात आणि अशी गर्दीच गर्दी असते. आणि या याच्याने सुद्धा लोकांना अशा ठिकाणी यायला मिळतं आणि ते मोठ्या उत्साहाने येतात. आणि माहिती आहे का, जास्त करून पायी तर भरपूर जण येतातच आणि अशा लांब लांब खेड्यावरती लोकंसुद्धा या ठिकाणी येतात. येताना म्हटले की चला आता आपण या वडांचं सुद्धा थोडंफार शूटिंग करूया, कारण ही फार वर्षापूर्वीची आहे. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आणि घरी गेल्यानंतरसुद्धा मला आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर शिवभगवानांचं परत सायंकाळचं पूजन करायचं होतं, ते म्हणजे रुद्राभिषेक करायचा होता. तर अशा प्रकारे मी सुरुवात केलेली आहे. तर बघा, आपण जरी बाहेर गेलो तरीसुद्धा आपण आपल्याला सुख दुःख हे सर्वांनाच असतात. आपण ते सर्व काही म्हणजे ॲडजस्टमेंट करून आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. तसंच मी केलेलं आहे. तर घरी आल्यावर सुद्धा अशा प्रकारे स्वच्छता झाली आणि त्याच्यानंतर पूजन सुरू केलेलं आहे, कारण परत रात्रीच्या वेळेस मंदिरामध्ये जायचं आहे. खरं तर सायंकाळी पण जायचं होतं, पण कसं बाहेर गेल्यानंतर आपण थोडं थकून जातो आणि त्याच्यानंतर जाणंसुद्धा आपलं होत नाही. तर बघा, सायंकाळी मी अशा प्रकारे नंतर दिवे प्रज्वलित केले आणि घरच्या घरीच पूजा केलेली आहे. आणि आता संध्याकाळचा जो फराळ वगैरे आहे तो सर्व काही घरातली कामं वगैरे करून नंतर रात्री मंदिरामध्ये जायचं होतं. तर मंदिरात खरं थोडं लवकरच जायचं होतं, पण घरातली कामं वगैरे करणं आणि त्याच्यानंतर जाणं खूप अवघड असतं. तर अशा प्रकारे डमरूसुद्धा वाजवलेला आहे, कारण शिवभगवानांचं प्रिय असलेलं डमरू ते सुद्धा वाजवणं खूप महत्त्वाचं होतं. तर साधारणतः मला रात्री 10:15 10:30 होत आले होते, त्यावेळेस मी देवालयामध्ये आली. तर आम्ही ठरवलं होतं की रात्री आपण यायचं, सगळ्यांनी मिळून आरती वगैरे करायची. पण मी कॉल केल्यानंतर बऱ्याच जणांनी नाही असं म्हटलं. तर मला विचार पडला की आता आपल्याला ह्यावर्षी आरती करता येईल की नाही, म्हणजे सगळ्यांमध्ये. तर पण परमेश्वर आपली हाक नक्कीच ऐकतो, कारण माझं तसंच झालं. मनात मला वाटलंही नव्हतं की इतकं सुंदरसं या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. घरामध्ये ज्यावेळेस मी होती तर तेव्हा विचार केला की आता आपण तिथे गेल्यानंतर किती जण आहेत आणि आपण आरती करू किंवा नाही, तर आपल्याला किती वेळ लागू शकतो, तर असं काहीच आयडिया नव्हती. आणि या ठिकाणी आल्यानंतर हे सगळं काही बघितलं आणि मलासुद्धा खूप आनंद झाला आणि मनाला समाधान म्हणतो आपण ते कुठं वाटलं की खरंच यावर्षीसुद्धा छान कार्यक्रम सुरू आहे आणि छान आरतीसुद्धा होईल. आणि त्याने अनाऊन्समेंटसुद्धा केलं की 12ला आरती करण्यात येईल, म्हणून सगळ्यांनी थांबावे. तर बघा, रात्री अशा वेळेस अशी गर्दी होती आणि बरेचसे भाविक जे आहेत ते या ठिकाणी मस्त नाचत पण सुद्धा होते. तर या ठिकाणी भजन कीर्तन आपण म्हणतो ना, तसंच कार्यक्रम चालू होता. देवांची गाणी मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये वाजणे किंवा म्हणणे, खूप सुंदरसं या ठिकाणी वातावरण होतं. घरामधून निघताना मनामध्ये खूप काही गोष्टी चालू होत्या की त्या ठिकाणी गेल्यानंतर मला पूजा करता येईल की नाही किंवा दिवे लावता येईल की नाही, कारण मी आदल्या दिवशी ठरवलं होतं की 11 दिवे आपण लावायचे मंदिरामध्ये. तर अशा प्रकारे आली आणि या ठिकाणी दिवे लावायचे होते. तर मध्ये दर्शन झालं, त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि बाकीचे दिवे म्हटलं आपण नंदीसमोरच लावूया. बघा, आपण मध्ये जर दिवे लावले तर कोणाला त्रास होईल आणि कोणाचे बोल ऐकण्यापेक्षा आपण स्वतःहून स्वतःच्या समजुतीने आपण काही गोष्टी करायला हव्या, तसेच मी केलेले आहे. तर म्हटलं दिवे हे आपण बाहेरच प्रज्वलित करूया. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी पिंडीही सजवण्यात आलेली होती आणि मध्ये मंदिरामध्ये सुद्धा गाभाऱ्यात खूप गर्दी होती. तर आज बघितलं ना शिवभगवानांच्या म्हणजे किती सुंदर असा मुकुट घातलेला आहे, त्यांना फेटा घातलेला आहे. अगदी मनाला प्रसन्न करणारं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि रात्रीचा 12 वाजलेले होते बरं का, तरी गर्दी बघितली ना तुम्ही किती गर्दी आहे ना. तर असं नाही की इथं 12 वाजले म्हणून कमी गर्दी राहील, तर तेवढीच बरीचशी गर्दीसुद्धा होती. तर छान अशा प्रकारे दर्शन झालं आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा आणि खरंच लाईक शेअर करत चला, यामुळे सुद्धा मनाला समाधान वाटतं आणि आपण व्हिडिओ जो बनवला आहे तो कुठे चांगला आहे किंवा नाही हे सुद्धा कळतं. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पण परत पुन्हा भेटू अशा छान छान आणि युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय.